सो बघा इथं प्रकार अशा प्रकारची इथं साडी आहे आणि सगळं उघडायला लागली आहे. आणि इथं ब्लाऊज असं मस्तपैकी शिवलेला आहे. तुम्हाला ब्लाऊज दाखवते मी. मी शक्यतो ब्लाऊजचे ना मा काय म्हणतात त्याला ते मोठं आता आजकाल फॅशन आलं आहे, पण मी शिवत नाही मोठं. इथपर्यंतच माझे बाह्य असतात प्रत्येक बा ह्याचे, आणि साधे शिवते मी. ह्याचं टेन्शन पण येत नाही. काय म्हणतात त्याला, काय झालेलं आहे, मला वाटलं निघालं आहे का काय. सो अशा प्रकारे ब्लाऊज आहे आणि साडी तुम्ही बघू शकता, खूप छान अशी साडी आहे. मला खूप आवडली ही साडी. आणि ही माझ्या सेम आत्याने पण घेतली होती, मग मला पण घ्यायचीच होती. मी सगळं म्हणजे आत्याने जशी घेतली ना मी तसं थोडं थोडं फार का होईना मी तशीच घेते. तर ही दिवाळीची साडी आहे माझी, तर बघू शकता. आता हे बघ बघू बड्डेला वगैरे घालून कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कसं आहे साडी, एकदम मस्त असे मी दिवाळीला घातली होती. जर दिवाळीचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन पहा. तर चला आता मी आवरते, लई पसारा पडलाय घरात. गपना काय करती? तर बाय बाय, थोड्या वेळाने बोलते.
जेवण केली?
रोजी चिकन
काय खाल्ली?
<laughs>
काय खाल्ली?
चिकन
अजून?
चपाती भाजी
बरी आहे का?
हो.
लगेच नाही ठेवत.
हं, नको.
बोल बोल, सांग चपाती भाजी खाल्ली मग. <laughs> ओ बा शट गेला.
हॅलो, हा बोल, बरे का? हा बरं आहे, तू? हा.
खायचा मार हिला.
भात भात दे पहिले.
काय देती Anvi, काय देती? हा
पहिले भात दे, भात. हम्म.
पाहिजे
डाळ भात पाहिजे कुणाला?
काढते भात.
काका.
हम्म, काढते भात.
काकाला. वाढती का जेवण? होय ग,
हा? काय आलं?
दिली का? हा देते का? दे मग. निघतंय का?
हा बस बस बस.
डाळ दे दे डाळ. हम्म.
देते थांब.
हम्म.
सोया
हम्म. हम्म, बस.
खा.
खा.
पोया खा.
हम्म.
चपाती खा.
हम्म, चपाती.
मेजा मेजा चपाती.
काय तेरा देते काकाला. घे म्हणा.
घे.